नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे संगीता कोळपे आणि मी खास मराठी व्यावसायिकांसाठी ही सुवर्ण संधी घेऊन आलेले आहे. स्मार्टफोन हा प्रत्येकजण यूज करत असतो. त्याच्यावरती तुम्हाला माहिती आहे का, आपण एका स्मार्टफोनवरती आपण लाखो रुपये महिन्याला कमवू शकतो अगदी घर बसल्या. आपल्या आवडीचा कोणताही व्यवसाय असो जो आपण करत असतो, पण त्याला ग्राहक वर्ग हा कमी असतो. तो ग्राहक वर्ग वाढवण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार आहोत आणि जास्तीत जास्त लोकांना आपल्याकडे, आपल्या व्यवसायाकडे वळवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, एक छोटंसं काम करायचं आहे. जो डिजिटल मार्केटिंग कोर्स आहे तो तुम्हाला करावा लागेल. तो अत्यंत कमी दरामध्ये आहे. अगदी दहा हजाराचा कोर्स मी पाच हजारामध्ये देत आहे. तो कोर्स तुम्ही नक्की शिका, तुम्हाला नक्की फायद्याचा होईल. आणि तुम्ही घर बसल्या अगदी तुमच्या आवडीचा वाटेल तो व्यवसाय तुम्ही ऑनलाईन पद्धतीने मोबाईलवरती घेऊन जाऊ शकता. तुम्हाला कोणाकडेही जायची गरज नाही. तर ह्या पद्धतीने आपण आपला व्यवसाय करू शकतो. चला तर मित्रांनो, जर तुम्हाला डिजिटल मार्केटिंग कोर्स करायचा असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आत्ताच तुम्ही तुमचा व्यवसाय ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती घेऊन जा. तर तुम्ही म्हणा, डिजिटल मार्केटिंग म्हणजे नेमकं काय? डिजिटल मार्केटिंग म्हणजे Instagram, Facebook, WhatsApp, YouTube, Google हे सगळे जे सोशल मीडियाचे जेवढे पण प्लॅटफॉर्म आहेत ना, त्याच्यावरती काय होतं, आपण जे ॲड स्पॉन्सर करतो ना, ती स्पॉन्सर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाते. आणि ज्यावेळेस आपण इंस्टाग्रामला किंवा फेसबुकला जेव्हा फोटो व्हिडिओ पाहत असतो किंवा काय आपण अजून काहीतरी नवीन गोष्टी पाहत असतो, तर त्यावेळेस ना मध्ये अचानक आपली ॲड येते आणि ती ॲड लोकांना दिसते. मग त्यांना जर आपण जी लोकं टार्गेट केलेली असतात त्या लोकांपर्यंत आपली ॲडव्हर्टाईज जाते, त्या लोकांना आपली ॲड दिसते. मग ते आपल्या ॲडवरती क्लिक करून आपल्या ॲडव्हर्टाईजकडे आपल्या जे व्हॉट्सअप नंबर आहे आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती येतात आणि व्हॉट्सअप नंबरवरती आल्याच्यानंतर आपण त्यांना कॉन्टॅक्ट करायचा, आपल्या बिझनेसची माहिती सांगायची. त्यांना जर आपला बिझनेस आवडला, आपला रेट आवडला तर ते आपल्याकडं कन्वर्ट होतात. तर याला म्हणतात डिजिटल मार्केटिंग. आणि याच डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून आपण एक ना अनेक लोकांना आपल्यापर्यंत घेऊन येऊ शकतो, आपल्या प्लॅटफॉर्मवरती घेऊन येऊ शकतो आणि जो काय आपला व्यवसाय आहे हा त्यांना आपण दाखवून त्यांना समजून सांगून आपला आपला पण व्यवसाय वाढतो आणि त्या लोकांनाही काही गोष्टी अजून नवीन काही शिकायला मिळतात, अजून नवीन काही गोष्टी असतात भेटतात त्यांना घर बसल्या. मग तुमचं प्रोडक्ट सेलिंग असू द्या, या तुम्ही ॲडव्होकेट असू द्या, या तुमचं हॉस्पिटल असू द्या, अशा भरपूर काही गोष्टी आहेत की ते आपण घर बसल्या त्यांना अवेलेबल करून देऊ शकतो. ते स्पॉन्सर करून आपल्याकडं इंस्टाग्राम फेसबुकवरती ॲडव्हर्टाईज करू शकतात आणि त्याच्यामधून खूप सारा आपल्याला फायदा होतो. आपण दुसऱ्या डिजिटलवाल्यांकडे जाणार आणि तिथे पाच पाच दहा दहा हजार रुपये भरून दर महिन्याला मार्केटिंग करण्यापेक्षा फक्त एक पंधरा दिवसाचं काम आहे, शिकण्यासाठी पंधरा दिवस खूप झाले. आठवड्यातून दोन दिवस जरी आपण शिकलो तरी पण आपले पंधरा दिवस जातात. एक दहा बारा क्लास असतात, ते दहा बारा क्लासमधून आपण खूप चांगल्या पद्धतीने डिजिटल मार्केटिंग शिकू शकतो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ शकतो. चला तर मित्रांनो, असेच व्यवसायाचे नवीन नवीन नॉलेज घेण्यासाठी आणि आपला बिझनेस वाढवण्यासाठी डिजिटल विषयी माहिती ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या Sangeeta digital service या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.